स्पोकन इंग्लिशमध्ये तुम्हाला माहीत आहे की काही असे इंडेफिनेट pronoun आहेत, जसं की एव्हरीबडी, एव्हरीथिंग, समथिंग, नथिंग. हे जे काही इंडेफिनेट pronouns आहेत, या इंडेफिनेट प्रोनाऊनचे मराठीमध्ये जोपर्यंत आपल्याला अर्थ माहीत होत नाहीत तोपर्यंत एक वाक्य पण लिहिता येणार नाही आणि आपल्याला इंग्रजी बोलणं तितकं सोपं पण जाणार नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण काही इंडेफिनेट pronoun आणि त्याचे मराठीमध्ये अर्थ काय होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही परत परत पहा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल त्यावेळेस पण. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमीप्रमाणे आपण एकदम सोप्या पद्धतीने याला समजून घेऊयात की एक इंडेफिनेट pronoun, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण इंडेफिनेट प्रोनाऊन्सच घेतलेले आहेत आणि त्याचा मराठीमध्ये काय अर्थ होतो आणि एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये याचा वाक्यामध्ये करेक्ट उपयोग कसा करायचा, ग्रॅमॅटिकल मिस्टेक कशी नाही करायची आणि यावर स्पोकनचे वाक्य कसे बनवायचे या संदर्भात मी सविस्तर बोलणार आहे. परंतु व्हिडिओ जो आहे या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एक इंडेफिनेट pronoun त्याचा अर्थ, इंडेफिनेट pronoun त्याचा अर्थ अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न जो आहे करणार आहे. आता इंडेफिनेट म्हणजे निश्चित याच्यातनं कळत नाही. निश्चितच जे आहे म्हणजे एव्हरीथिंग किंवा एव्हरीबडी. आता एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण, पण नेमका कोण याचा जो बोध आहे यामधून होत नाही या इंडेफिनेट pronoun. त्यामुळे याला अनिश्चितता राहते, त्यामुळे याला इंडेफिनेट म्हणलं जातं, हे लक्षात ठेवा. आता एक एक आपण प्रोनाऊनकडे येऊयात. पहिलं pronoun आहे एव्हरीबडी. एव्हरीबडीला आपण मराठीमध्ये म्हणतो प्रत्येकजण. आता मुख्य मुद्दा आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणायचं असं प्रत्येकजण, पण त्यासाठी शब्द काय वापरायचा हे आपण त्याबद्दल आपण गोंधळतो, तर त्यामुळे त्यासाठी शब्द वापरायचा एव्हरीबडी. पण आता एव्हरीबडीचा वाक्यामध्ये कसा उपयोग करायचा, त्यावर कसे वाक्य बनवायचे, मी स्वतंत्र तुम्हाला त्या संदर्भात बोलणार आहे. पण पहिले हे जे काही शब्द सांगतोय अक्षरशः भूकंपट्टी करून टाका, भूकंपट्टी करून ठेवा, तोपर्यंत तुम्हाला चांगला यावर जे आहे आत्मविश्वास येणार नाही किंवा तुमची याच्यावर तुमचा कॉन्फिडन्स जे आहे तर तो वाढणार नाही जोपर्यंत तुम्ही याची भूकंपट्टी करीत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, एक एक शब्द भूकंपट्टी करायचा आहे. एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण. त्यानंतर दुसरा शब्द बघूयात आपण, एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट. एव्हरीथिंग म्हणजे काय? प्रत्येक गोष्ट. थिंग म्हणजे गोष्ट, बरोबर. एव्हरी म्हणजे प्रत्येक, म्हणजे प्रत्येक गोष्ट. एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट. सोबत शक्य असेल तर गोष्टी समजून पण घ्या. त्यानंतर बघा समबडी. सम म्हणजे काही किंवा कोणीतरी, बडी म्हणजे काय, एखादा व्यक्ती असू शकतो, बरोबर. म्हणजे समबडी म्हणजे कोणीतरी, समजलं. सम म्हणजे कोणी, काही, बरोबर, या अर्थाने आपण समजून घ्यायचं आहे. समबडी म्हणजे कोणीतरी. मग आपल्याला ज्यावेळेस मराठीमध्ये कोणीतरी या वाक्याचा, या मराठी शब्दासाठी शब्द जर धुंडायचा असेल किंवा शोधायचा असेल तर समबडी हा शब्द आपल्याला निवडणं लागेल. त्यानंतर नेक्स्ट आपण इंडेफिनेट प्रोनाऊनकडे जाऊयात. नोबडी. आता नो म्हणजे नाही, बडी म्हणजे एखादा व्यक्ती, कोणीही नाही, बरोबर. नोबडी. आता व्यक्तीच असा असावा असं नाही, समजलं. परंतु इथे मी तुम्हाला शब्द लक्षात राहावा यासाठी थोडी उकल करून सांगत आहे. नोबडी म्हणजे कोणीही नाही. आता खरं तर या संदर्भात मी ज्यावेळेस वाक्य देईल त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण स्वतंत्रपणे सर्व व्यवस्थितरित्या मी सांगेल.
त्यानंतर नेक्स्ट pronoun आहे समवन. समवन म्हणजे कोणीतरी. अच्छा, याच्यामध्ये बघा समबडी म्हणजे कोणीतरी आणि समवन म्हणजे पण कोणीतरी, हे सेमच आहे बघा याचा अर्थ. त्याचप्रमाणे तुम्हाला एक जण दुसरा शब्द सांगतो आहे की बघा एव्हरीबडी, एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण, एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण. आणि त्यानंतर दुसरा जे त्याचप्रमाणे शब्द आहे एव्हरी वन म्हणजे प्रत्येकजण. हे दोन जे शब्द आहेत वेगवेगळे जरा तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे चार शब्दाचा दोनमध्येच जो आहे अर्थ जो आहे तुम्हाला सापडेल, बरोबर. म्हणजे आपण जे आहे बघा कोणीतरी हे झालं आहे आपलं, समबडी म्हणजे कोणीतरी, नोबडी म्हणजे कोणीही नाही, नोबडी म्हणजे कोणीही नाही. त्यानंतर एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट आणि एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण. आपण इथपर्यंत आलेलो आहोत. त्यानंतर समवन म्हणजे कोणीतरी, समवन म्हणजे कोणीतरी आणि एनी वन म्हणजे कोणीतरी एक, एनी आणि त्यानंतर वन, वन म्हणजे एक, एनी म्हणजे कोणीतरी, बरोबर. एनी आला तर समजायचं कोणी, सम आला तरी पण कोणी. असं तुम्ही लॉजिकनं जे आहे शब्द जे आहे पाठ करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एकदा जर बघा, एकदा तुम्ही भूकंपट्टी करून ठेवले, एकदा दोनदा उजळणी केली, एक दोन वेळेस त्याची प्रॅक्टिस केली, त्यानंतर आपल्याला मला पुढे वाक्य शिकवताना तुम्हाला सोपं जाईल. असं नको व्हायला मी इथं वाक्य द्यायलो आणि तुमच्या डोक्यावरून चालले आहेत, असं घडता कामा नाही. सर्वांना एकदम सोप्या भाषेमध्ये शिकता आली पाहिजे इंग्रजी, या पद्धतीने मी सांगणार आहे. एनी वन म्हणजे कोणी एक, एनी वन म्हणजे काय, कोणी एक. त्यानंतर नेक्स्ट pronoun आहे नो वन. आता नो म्हणजे नाही, निगेटिव्ह अर्थाने, वन म्हणजे कोणीही एक नाही, बरोबर, कोणी नाही, नो वन म्हणजे कोणी नाही. त्यानंतर बघा एव्हरी, एव्हरी म्हणजे प्रत्येक आणि वन म्हणजे काय, प्रत्येक जण, म्हणजे प्रत्येक जण. त्यानंतर आपण बघूयात एनिथिंग. आता थिंग म्हणजे काय, वस्तू, मी तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला, म्हणजे काहीतरी. एनी म्हणजे काय, काहीतरी या अर्थाने बघा एनिथिंग काहीतरी, एनिथिंग काहीतरी. त्यानंतर नेक्स्ट शब्द समथिंग. समथिंग म्हणजे काहीतरी. आता दोघांचा अर्थ पण जवळपास सारखाच निघतो बरं का, एनिथिंग म्हणजे काहीतरी आणि समथिंग म्हणजे पण काहीतरी. त्यानंतर बघा याचा निगेटिव्ह अर्थ नथिंग. नथिंग म्हणजे काहीही नाही. एकदा परत रिपीट करतो बघा, इनडेफिनेट pronoun जोपर्यंत तुम्हाला इनडेफिनेट pronoun इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये, मराठीला काय म्हणतात इंग्रजीमध्ये आणि इंग्रजीचा अर्थ काय निघतो मराठीमध्ये, हे पाठच पाहिजे. इनडेफिनेट प्रोनाऊनचे अर्थ बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या भुक्कमपट्टी करायच्या आहेत पहिल्या स्टेजला, stage number first basic clear करायचं, बेसिक काही रट्टा मारो जिंदाबाज. त्यानंतर मग जे आपल्याला प्रॅक्टिसमधून त्या गोष्टी ऑटोमॅटिक समजायला लागणार. पण पहिल्यांदा बेसिकपासूनच आपण जसं ABCD भूकंपट्टीच मारतो आपण, प्रॅक्टिस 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 प्रॅक्टिस, आणि त्यानंतर मग आपण शिकत जातो. त्याचप्रमाणे या गोष्टीला आपल्याला भूकंपट्टी मारायची आणि त्यानंतर मग आपल्याला त्याला इतकी प्रॅक्टिस करायची तर एकही गोष्ट आपल्याला पाठांतर करायची नंतर गरज नाही भासली पाहिजे, किंवा आपल्याला मी ज्यावेळेस शिकवेन त्यावेळेस तुम्हाला अडचण भासली नाही पाहिजे. परत एकदा रिपीट करतोय, एव्हरीबडी प्रत्येकजण, एव्हरीथिंग प्रत्येक गोष्ट, समबडी कोणीतरी, त्यानंतर नोबडी कोणीही नाही, समवन कोणीतरी, त्यानंतर बघा एनिवन कोणी एक, नो वन कोणीही नाही, एव्हरी वन प्रत्येकजण, एनिथिंग काहीही काहीतरी, समथिंग काहीतरी. समथिंग आणि एनिथिंगचा दोन्हीचा सेमच अर्थ, पण वाक्यामध्ये त्याचा उपयोग कसा होतो त्या संदर्भात मी ज्यावेळेस ते वाक्य देईन ना त्यावेळेस दोघांमधला फरक सांगेन मी तुम्हाला. त्यामुळे सध्या मराठी अर्थ एक आहे, पण वाक्यामध्ये कसं त्याचा डिफरन्शिएट कसं करायचं आहे, वाक्य कसं वेगवेगळं बनेल, त्याच्यामध्ये कुठे त्याचा एरर येत असतो ते सांगेल मी तुम्हाला सविस्तर. त्यानंतर नथिंग म्हणजे काहीही नाही. अशा प्रकारे लक्षात ठेवा. तुर्तास या व्हिडिओचा बोध एवढाच घ्यायचा आहे. जे मी शब्द दिलेले आहेत अक्षरशः त्या शब्दाला तुम्ही नोटबुकवर तर लिहून घेत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण भूकंपट्टी करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप जे आहे यावरचे वाक्य जे आहेत हे घेणार आहेत. यानंतर आपण प्रचंड याच्यावर प्रॅक्टिस करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला मी त्याच्यावर ग्रॅमॅटिकली एरर काय येतात तेही शिकवणार आहे. परंतु स्पोकनला आपल्याला फर्स्ट स्टेज काय आहे की आपल्याला या गोष्टी भूकंपट्टी हव्यात. त्यानंतरचे सेकंड स्टेज म्हणजे त्याच्यावर प्रॅक्टिस हवी आहे आणि थर्ड स्टेजला आपण हळूहळू त्याच्यामध्ये होणाऱ्या ज्या चुका आहेत तर त्याला पण डिटेक्ट करून त्याला सुधारण्याच्या जे आहे आपण त्या स्थितीमध्ये असतो. असं नाही की पहिल्यांदाच आपण वाक्य लिहिलं आणि त्याच्याच आपण 4-5 चुका काढीत बसलो, अशाने कधीही आपल्याला स्पोकन किंवा आपली इंग्रजी उत्तमरित्या आपल्याला सुधारता येणार नाही. पहिल्यांदा आपल्याला बेसिक करणं आहे, बेसिकच्या नंतर जे आपल्याला त्याची प्रॅक्टिस करणं आहे. आणि मी म्हणेन जास्तीत जास्त जितकं प्रॅक्टिस होईल तितक्या प्रमाणामध्ये जे आहे तुम्ही त्या संदर्भात पारंगत खिलाडी बनताल, हे लक्षात ठेवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर चॅनलला नवे असताना पहिल्यांदा आले असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचवायचं आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.